नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे. ते म्हणजे खास डायबिटीसच्या लोकांसाठी मेथ्यांचा मुखवास ही रेसिपी दाखवणार आहे. आता आपल्याला जेवण झाल्यावर काहीतरी बडीशेप वगैरे खायला लागतो, तर त्याप्रमाणेच आपण अशा प्रकारे आपण हे मेथ्या खाऊ शकतो. आणि मेथ्या ह्या कडू असतात, त्याच्यामुळे बरेच जण खायचे टाळतात. तर अशा प्रकारे जर केला तर आपण खायचे टाळत नाहीत. आता या ठिकाणी मी एक वाटीभर मेथ्या घेतलेल्या आहे. आता ह्या मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे आणि ज्या वर तरंगतात आहेत त्या मेथ्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. आता हे वरचे मेथ्या ज्या तरंगणाऱ्या असतात त्या काढून टाकायचे, कारण ते किडलेल्या असतात मेथ्या. तर मग त्यामुळे ह्या काढून टाकायच्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि आपण एक चमचा भरून मी काळं मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा साधं मीठ टाकलेलं आहे. आणि हे आपल्याला 7-8 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. आता हे मी पूर्ण रात्र भिजवणार आहे या मेथ्या. तर चला आता आपण या पाणी घातलं आणि मीठ टाकून भिजत ठेवूया. आता या मेथ्या आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. आता बघा, रात्रभर भिजत ठेवल्या तर मी या दुसऱ्या दिवशी या मेथ्या बघा पूर्ण मेथ्या या भिजले गेलेल्या आहेत. अगदी छान अशा मेथ्या आपल्या फुगलेल्या आहेत. आता या मेथ्या आपण एका चाळणीवर काढून घेऊया. आता या मेथ्या आपण चाळणीवर त्याच्यावर एक खाली पातेलं ठेवायचं आणि वर चाळणीवर त्या मेथ्या काढून घ्यायच्या आणि त्याचं पाणी पूर्ण निथळायसाठी आपल्याला 15-20 मिनटं आपल्याला याच्यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. एकदम कोरड्या करायच्या आहेत. तर त्याच्यावर झाकण ठेवू आणि 15-20 मिनटासाठी हे बाजूला ठेवून द्यायचं, कारण तो 15-20 मिनटामध्ये त्याचं सर्व पाणी निघून जातं आणि मेथ्या एकदम कोरड्या होतात. तर बघा आता ह्या मेथ्या आपल्या कोरड्या झालेल्या आहेत. आता ह्या मेथ्या आपण एका कॉटनच्या कपड्यावर टाकायच्या आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यामुळं अजून कॉटनच्या कपड्यावर टाकायच्या आणि फॅनखाली ते आपल्याला 10-15 मिनटं एकदम कोरड्या अशा सुकवून घ्यायच्या आहेत. 10-15 मिनटामध्ये ते एकदम कोरड्या होतात मेथ्या. तर बघा आता ह्या कॉटनच्या कपड्यावर मी टाकून 15 मिनटं फॅनखाली ठेवणार आहे आणि फॅनखाली आपल्याला 15 मिनटं त्या सुकवून घ्यायच्या आहेत. तर बघा आता ह्या मेथ्या मी सुकवायला ठेवलेल्या आहेत आणि नंतर आता बघा आतल्या मेथ्या या पूर्ण सुकून झालेल्या आहेत. आता तुम्हाला आता पुढं काय करायचं हे तुम्हाला मी आता दाखवेल. अशा प्रकारे जर आपण मुखवास केला तर डायबिटीजचे लोक हे एक एक दोन दोन चमचे खातात आणि त्यांची शुगरसुद्धा मेंटेन राहते आणि बिलकुल कडू लागत नाही. त्यामुळं लहान मुलंसुद्धा या मेथ्या अगदी छान चांगल्या खाऊ शकतात. आता बघा एक कढई ठेवलेली आहे मी स्टीलची आणि त्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे मीठ टाकायचं आहे. आता बघा, हे मी मीठ त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे मीठ चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकदम कडक असं हे मीठ आपल्याला होऊ द्यायचं. एकदम गरम झालं मीठ की आपल्याला त्यामध्ये ह्या मेथ्या थोड्या थोड्या करून भाजून घ्यायच्या आहेत. आता या थोड्या थोड्या मेथ्या आपल्याला त्या मिठामध्ये टाकायच्या आहेत. अगदी मंद गॅसवर ह्या अगदी खरपूस अशा ह्या भाजून घ्यायच्या आहेत. अगदी गॅस अगदी बारीक ठेवायचा. सुरुवातीला मीठ हे गरम करून घ्यायचं आणि नंतर त्या भाजून घ्यायचं. आणि बघा तुम्ही, अगदी खरपूस अशा पोकळ ह्या मेथ्या छान अशा खरपूस होतात. आणि अशा आपण भाजून ह्या मेथ्या डबाभर मेथ्या 1 महिन्यासाठी भाजून ठेवू शकतो. तर आमच्या घरामध्ये सर्व या मेथ्या मुखवास म्हणून जेवण झाल्यावर सर्वांना लागतातच. तर बघा, आपल्या या मेथ्या भाजून झालेल्या आहेत. अगदी सुंदर अशी ही मेथी भाजलेली आहे. एकदम मंद गॅसवर आपण खरपूस अशा या भाजून घेतलेल्या आहे. आणि चवीला तर इतक्या सुंदर लागतात की मेथ्या खातो हे आपल्याला समजतसुद्धा नाही. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही मेथ्याचे मुखवास ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा या मेथ्यांचा मुखवास नक्की करून बघा. आणि लहान मुलांच्यासुद्धा हातावर दिल्यावर त्यांना समजणार नाही की या आपण मेथ्या खातोय म्हणून. अगदी टेस्टी अशा या मेथ्यांचा मुखवास तयार होतो. धन्यवाद.